तर मंचुरियन आपले तयार. माधुरी करते फ्रँकी. फ्रँकी कुठे निघाल्यात आपल्या?
तुर्भ्याला.
तुर्भ्याला. अच्छा, नेक्सा ग्रुपने आज फायनली ऑर्डर कन्फर्म केली आहे. रॅपिडोवाल्याला पाठवतायत. रॅपिडोमधनं आपल्या फ्रँकी जातील तुर्भे. नेक्सा ग्रुपच्या मिक्स चीज मंचुरियन फ्रँकी तयार. फ्रँकी निघाल्यात तुर्भ्याला, है ना, वाया रॅपिडो. ओके, एक नूडल्स फ्रँकी, तीन मिक्स चीज ना की चार?
चार.
चार मिक्स चीज.
आणि एक साधी नूडल्स.
एक साधी नूडल्स फ्रँकी. ही चीज झालंय.
विदाउट चीज वाली आहे ती.
शेव टाकली आहे ती विदाऊट चीज फ्रँकी नूडल्स. ओके.
ह्या बाकी सगळ्या वाल्या.
बाकीच्या सगळ्या या चीज. एक, दोन, तीन, चार आणि किती आहेत?
त्याच्यामध्ये एक नूडल्स असेल.
पाच. ओके, पाच, सहा दाबेली है ना, दोन सूप आणि मंचुरियन. ओके, नेक्सा ग्रुप तुर्भे चालू. भाऊ आलेत रॅपिडोमधून पार्सल घ्यायला. तरी पार्सल निघालं माधुरीचं तुर्भे. ओके, चलो.
मग्न माणूस.
कशी आहे? एक नंबर भाऊजी, एकदम.
संपले, संपले.
परत पाठवा काय? परत पाठवा काय?
परत पाठवा.
चायनीज भेळ संपली. असे मग्न आहेत ना.
मस्त.
मंचुरियन नाही भेटले, मंचुरियन नाही भेटले खायला या. आणि हिला या देऊच नका आता भाऊजी परत.
मी खाल्लं.
नाही द्यायचं.
पण मी कंट्रोल करून खाल्लं का तर मला होते.